तर मित्रांनो, ॲडव्हेंचर बघा, ॲडव्हेंचर.
चल ग सखे, चल ग सखे पंढरीला.
एवढा एवढा पाणी आहे बघा. बघा, ह्या बांधावरून जायची मजाच वेगळी असते बघा. कधी कधी वाटतं गावाला येऊन हवा, काय भारी वाटतं यार गावाला. पहिला आंबा लावतो आपण, let's go. नमस्कार मंडळी, feel maharshtra YouTube चॅनलमध्ये मी कल्पेश सूर्य तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर आपल्या महाराष्ट्राला फील करा आणि तुमच्या थकलेल्या मनाला हील करा. तर आजचा हा जो ब्लॉग आपला तो आहे आंब्यांबद्दल. म्हणजे मी कळम लावतोय काही माझ्या शेतात, म्हणजे लागवड करतो आपण कळमांची. तर असं झालं की आमचे आंबेच नाहीत, तर त्यामुळे बोललो की चला आपण आता हे चांगलं वय लावूया. आधीच लावलं पाहिजे होतं खरं तर, मग आता मग मनात आलं तर आपण बोललो चला लावूया. तर त्यासाठीच मी आता आलो आहे नर्सरीमध्ये, एका कोलाडच्या पुढेच आहे कदाचित. तर मी मुंबईवरून गावी येतोय, तर जाता आता बोललो आता कळम घेऊनच जाऊया आपण आणि लावूया. सॅटर्डे संडे सुट्टी असते आपल्याला, तो त्याचा फायदा करून घेऊया. सो let's go. आपण विचारू त्यांना कळम लावण्यासाठी काय काय करावं लागतं, कोणतं खत लागतं वगैरे. तर थोडंफार स्टडी केलं आहे मी की कोकोफिट वगैरे लागतो. तर चला बघूया आपण आतमध्ये जाऊन. तर इथे गेलेत माझे मम्मी पप्पा ऑलरेडी, तर आपण पण जाऊया आतमध्ये आणि बघूया. बघा इथे काजू वगैरेची झाडं आहेत, हे काजू आहेत कदाचित. हां, काजूच आहेत हे बघा, प्रॉपर एकदम अशी झाडं आहेत त्यांच्याकडे. तर आता आपण तिकडे आतमध्ये जाऊया. मम्मी पप्पा गेलेत आतमध्ये ऑलरेडी. हे बघा, हे आंबे आहे तिकडे, आवळा हा आंबा आहे कदाचित. हा बघा, मम्मी पप्पा गेले आतमध्ये ऑलरेडी. तर आपण आलो आता एक काकांकडे. या, तुमचं नाव काका?
संजय वाडवल.
संजय काका करून आहेत आपल्याकडे. तर आपण एक छोटीशी माहिती घेऊ त्यांच्याकडून, म्हणजे तुम्हालाही जर इच्छा झाली लावण्याची तर यांच्या इकडे येऊ शकता तुम्ही नर्सरीमध्ये. तुम्हाला दिसतंय आंबे एकदम प्रॉपर त्यांनी अरेंज करून ठेवलेत, तर तुम्हाला लगेच अवेलेबल होतील किती आंबे पाहिजेत तेवढे. आपण त्यांना एक शॉर्ट इन्फॉर्मेशन घेऊया त्यांच्याकडून की काय काय करावं लागतं आंबा लावण्यासाठी.
पहिले आपले आंबे लावताना पहिले 2 बाय 2चा खड्डा खोदायचा. हां, त्याच्यामध्ये आपल्याला लागवड करायची असेल ते त्याच्यामध्ये खत आपला SSP आणि शेणखत हा अतिउत्तम पाहिजे, पहिलाच पाहिजे.
हो,
ते खोदल्यानंतर ते शेणखत आणि SSP टाकल्यानंतर ते पूर्ण थोडे बुजवून टाकायचे आणि नंतर मग आपल्या लागवड करताना पिशवी फाडून ते खड्ड्यामध्ये टाकून ते वरती बुजवून घ्यायचे.
बरोबर. आणि खत किती वर्षांनी असं द्यावं लागतं?
ते खत आता आपला आता हे पावसाची लागवड केली का उन्हाळी आपल्या रिंग मारायची त्यांना, साईडने रिंग मारून त्यांना थोडा SSP टाकायचा आणि शेणखत द्यायचं परत साईडने रिंग मारून.
हां, ओके. म्हणजे दर 6 महिन्याने द्यायचा?
हां, 6 महिन्यांनी द्यायचं परत.
6 महिन्याने किंवा वर्षाने?
हां हां हां, वर्षाने.
एकदा मोठे आले की वर्षाने ना? बरं, ठीक आहे.
ओके.
चला, काकांचं खूप खूप धन्यवाद सांगितल्याबद्दल. तर आपण घेऊया त्यांच्याकडून आता आंबे आणि जाऊया. आता 2 कलम घेतो आणि 2 kesri, 2 hapus.
हे दोन hapus घेतो आणि 2 केशर.
तर आता आपण आलोय खत घेण्यासाठी. तर तयार आपण खत घ्यायला, मी दाखवतो तुम्हाला कुठे. शेतकरी कृषी सेवा केंद्र तळा. तर इथे आपण आता खत घेतो. आपण टोटल 5 किलो खत लागणार आपल्याला 5 झाडांसाठी. तर हा एक ऑल मिक्स घेतला आपण श्रीकरचा 18 18. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, आपण चाललोय कलम लावायला. तर हे आपले कलम आहेत 5. तर आता आपण निघतोय जायला, मस्त पाऊस थांबलाय, तर पावसाने आपल्याला साथ दिलेली आहे. तर आपण जातोय मस्तपैकी कलम लावायला. तर कसं लावतात ते काय माहिती नाही, आपण जाऊया जरा आपला पिका बावडा घेऊन, काय होतं बघूया. तर हे आपले 5 कलम आहेत, मस्त दिसत बघा एकदम असे टवटवीत. ते जाऊन कलम लावणार आहोत आपण. तर आता निघतो आपण, सोबत सगळं खत वगैरे घेतलंय मी, तुम्हाला दाखवतो तिकडे गेल्यावर मिक्सिंग वगैरे करू मस्तपैकी आणि मजाच मजा. चाललो आता आपण आंबे लावायला. हा आजू आणि हा अननोन पर्सन आहे, तुम्हाला समजणार नाही कोण आहे तो, जरा वरती ब्लर करतो मी. मुंबईवरून आणला आम्ही माणूस. कधी कधी वाटतं गावाला येऊन हवा, काय भारी वाटतं यार गावाला. काय वातावरण झालंय बघा, ऊन पडलंय मस्त, आता पाऊस पडून गेलाय, मस्त ऊन पडलाय. तर मित्रांनो ॲडव्हेंचर बघा, ॲडव्हेंचर.
सगळं घेऊन जातो ॲडव्हेंचर इथे पडलो तर माझा ॲडव्हेंचर नाही.
यो हो हो, मी मुद्दामून ह्या रस्त्याने घेऊन आलोय ॲडव्हेंचर.
म्हणजे मी पडावा लवकर ना,
नाही काय होणार तुला, इथे सगळं गावठी औषध आपल्याकडे उपलब्ध आहेत.
टाइमवर नाही मिळत काय.
आपण काहीतरी मिक्स करून लावू. गावचं वातावरण बघा कसं आहे, कसं आहे, भारी आहे का नाही.
ते पण बघितलं कुठे माहिती आहे, गोरेगाव स्टेशन आहे ना, G50 करून आहे तिथे पण सुरुवातीला काहीतरी
चलो, ढोरा अरे चारा आहे,
तुझं काय एक्सरे वगैरे काय असं दे, चेक करेल आणि नंतर मग
मारा विरायचे बाबा.
त्यानुसार ते काहीतरी 1500 रुपये बोलत होता. म्हणजे ठीक आहे येतो मी, पण कामावरून आल्यानंतर असं दमलेलं असतं ना, जायचं
असे ढोरं येत असेल तेव्हा त्यांची वाट अडवायची नसते कधी पण, लांब राहायचं आणि येऊन द्यायचं. हा बऱ्यात ना,
आज विचार केलेला जायचा
आत्ता झालो आंबेला आलाय.
उद्या हे होते
हा
काय
खाऱ्या पाण्याची चिंबोरी चावली र मला चावली र. आता आपली ही नदी पार करून जायचं आहे मित्रांनो. मित्रांनो ही नदी पार करायची आपल्याला. ते नदी पार करताना जरा हे आरामात आहे छोटं इथून.
हा मला खांद्यावर नेणार आहे.
Easy easy bro, easy bro, easy. पोचलोय मित्रांनो, शेतात पोचलोय. हा आपला शेत. तर आता इथे आपण आंबे लावणार आहोत मित्रांनो.
Let's go. आता हे आंबे कुठे लावायचे ते विचार करायचा आहे, त्यासाठी आपल्याला जाणती माणसं लागतील. तर जाणती माणसानंतर मी पुन्हा भेटतो तुम्हाला, तोपर्यंत आपण हे आंबे ठेवून देऊया. हात दुखायला माझा एका हातात पकडलाय आणि एका हातात कॅमेरा पकडलाय. मानलं पाहिजे तुम्हाला, मला मानलं पाहिजे. मी आता आलेलो हात धुवायला, तुम्हाला दिसतंय की नाही माहिती नाही, दाखवतो मी तुम्हाला. हात धुवायला आलेलो मस्त नदीत. हे आहे गावची मजा ना मित्रांनो, गाव की मजा बोलते. चलो जाऊया आपण जरा झाडं बिडं, अजून कोण आले नाही तर थांबूया आपण, कारण ह्यातली माझी जागा कोणती मला माहितीच नाही. आता आलो मी तोंड उचलून आंबे आंबे लावायला, तर माहिती पडेल आपल्याला. आपली आका येते, आका म्हणजे आमची आत्या, ती सांगेल तिकडे कुठे जागा आहे आपली, मग तिकडे तिकडे पण लावून टाकू लगेच आंबे. पहिला आंबा लावतो आपण, let's go.
Ganpati Bappa Morya.
Morya, गावदेवी माते की. फायनली आपले कलम लावून झालेले आहेत. हा बघा, इथे एक लावला आपण, हा विचार करतो मी घराला लावायचा, आणि हे बाकी एक दोन आणि एक तो त्या बांधावरती येतो. टोटल 4 लावले शेतात. बघूया आता येतात की नाही, कारण झालं असं की आमच्या इथे शेतामध्ये पाणी तुंबलं आणि असं बोलतात की जिथे जास्त पाणी असतं तिकडे कलम लावायचे नसतात. सो बघू, आता फेल झालं तर परत पुढच्या वर्षी लावू, अजून काय बोलू शकत नाही मी. चलो आता दुसरा वाला तो घरी लावूया. जाता आता हे बघा हात बघा झालेत माझे, तर हातपाय धुया जरा. इथेच नदी आहे, तिथे जाऊन हातपाय धुया. तर आपण दगडी लावतो, दगडी, कारण आपल्याला असं वाटतं की मातीने ते वाहून जाईल, तर मग मी बोलतो दगडी लावूया आपण. चला दगडी लावूया. काळ्या पाण्याची चिंबोरी चवली र मल चवली र. हा आमच्या गावचा कालू, म्हणजे आमच्या राजूचा पोरगा कालू, राजू की नाजायज औलाद. ठीक आहे, चलो
तिथे लाव. चल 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 ग सखे, चल ग सखे पंढरीला.
इथे पण आहेत बघ. साईडला साईडला साईडला. तू ध्यानी जरा ठेव.
ठीक आहे.
पाहिजे बघा ना.
तर मित्रांनो, माझा चेहरा इग्नोर करा, कारण कष्टाचं घाम आहे तो. <laughs> फळ भेटेल की नाही माहिती नाही. Let's go. हे लावलाय आपण आंबा. बघा, दगडी बिगडी लावलीत बाजूनी, म्हणजे धुपून जाऊ नको म्हणून. धुपून तू आईच, सॉरी. तर मित्रांनो, आपण कष्ट केले आहेत, तर ही बघा कसे हात बीत झाले, तर आपण आता धुया. इकडे एक गावरान नदी, आपली गावरान नदी. <laughs> काय सुचलं मला. तर इथे जाऊन आता हात पाय धुया मित्रांनो.
पाण्याच्या आतून घेऊ का असं?
ते विसरत तुमच्यासोबत पण होत असेल हे. तुम्ही चष्मा लावले तुम्ही विसरून जाता. तर आपला आजू पण एकदम खतरनाक वाले मेहनत करतोय बघा. आय गावरान आजू, गोरा गोरा आजू गावठी कामं करतोय. <laughs> पप्पा पारे घालवू नका, आका मारेल. हे माझे पप्पा शुगर हाय झाल्यावर जरा काय पण बोलतात, ते परेशान बनतात शुगर हाय झाली की. <laughs>
घर देख रहा था।
क्यों देख रहा था?
ऐसे ही।
पोस्टमैन है?
हैं?
पोस्टमैन है?
मैं पोस्टमैन हूँ।
तो क्यों देख रहा था?
तर ही जी नदी दिसते ना तुम्हाला, ही नदी, या नदीमध्ये म्हणजे मी लहान होतो मला आठवतं, माझ्या आजोबा ना इथे असे मच्छीचे बांध घालायचे आणि त्या बांधामध्ये असे टोपल्या असायच्या मच्छीच्या, अशा गोल वरतून गोल असायच्या आणि अशा मटक्या आकाराच्या त्या टोपल्या असायच्या. त्याच्यामध्ये ते बांध घालून त्या बांधामधून बरोबर त्या टोपलीमध्ये मासे जायचे आणि ते मासे पकडायचे आणि कसले मासे यायचे. आणि नंतर एकदा काय आलेलं, मी असंच गेलेलो बाबांसोबत, तर त्याच्यामध्ये ना साप आला, त्याने असं पकडलं मागे, असे गोलगोल फिरवून उडवला. तर ते लहानपणी मला काय खतरनाक केला असं तसं वाटायचं, पण ते दिवस गेले. तर आजोबा नाही, जर ते आजोबा असते ना आता, बापरे मी मचवलं असतं ब्लॉगमध्ये, पण आता नाही आहेत ते आजोबा. बोलतात ना सगळ्याच गोष्टी आपल्या नशिबात नसतात. सो चलो, इमोशनल होतो मी, चलो जाते. बघा ह्या बांधावरून जायची मजाच वेगळी असते बघा. यो हर्षो, हा नुसता गेम खेळत असायला जबरदस्ती गावी आणला आम्ही. नुसता तो कोणता तो गेम, व्हॅलोरेंट का काय, तो खेळत असतो. त्याला माणसं बिणसं काय दिसत, त्याला गावी आणलं दाखवायला कसा असतो निसर्ग, कसा असतो kokan. आता तो मजा करतोय. चले घालू, चल ये, let's go. मजा आली. आता जो शेवटचा झाड आपला आंब्याचा, तो आपण आमच्या अंगणात लावणार आहोत. तर तिकडे उगला तुला, कारण इकडे मला खूप 1% होप आहे की ते उगतील, कारण की खूप चिखल झाला आहे आणि त्या चिखलामध्ये आंबा उगणं खूप कठीण आहे. तरी आपण होप ठेवूया की होईल, नशिबात असेल तर एक तरी आंबा उगेल चारपैकी, आणि मग मजाच मजा.
चलो फिर आता जातो डायरेक्ट घरात, मग तिकडे भेटूया आपण. पण जाता तर का असं इंटरेस्टिंग झालं शूट करण्यासारखं तर मी नक्कीच टाकीन त्याच्यात, कारण मी कॅमेरा चालूच ठेवणार आहे. बघूया काय भेटतं काय. मी अशी बडबड करतोय ना, आता मजा येते मला, काय माहिती का गावी आलोय तर फुल असं मी मूड माहोल बनवतोय ब्लॉगमध्ये. असा ब्लॉग मी कधी एवढा कॉन्फिडेंटली केला नाही. आता मम्मी बघा माझी आता शुद्ध बोलते, आता अचानक तिची टोन चेंज होईल गावची माणसं भेटले की. <laughs> हे मी लई नोटीस केलं, अचानक मम्मी वेगळीच बोलायला लागते. गावाला आल्यावर गावच्यासारखं राहायचं असं असतं माझ्या मम्मीचं. सो let's go, आता ऐकूया काय बोलते, कशी बोलते. आता बघा, थांबा. एक आहे, गावी आलो ना गावी की आपण सगळे टेन्शन विसरून जातो. काय EMI loan वगैरे असं सगळे विसरून. मामा आमचे, हे आमचे मामा, मामा आंबेला गेलो, तुम्ही काय देत नाही म्हणून.
हा, बरा झाला. हा, आमचे आंबत नाही तर काय देणार?
<laughs> जोक जोक मित्रांनो, जोक. फायनली आपण पोचलो माझ्या घरात. जर सगळ्यांनी बघितलं असेल माझ्या बाकीच्या ब्लॉगमध्ये माझं घर, पण जे आता नवीन सबस्क्रायबर आले आहेत शॉर्ट्स टाकल्यानंतर आधी 150 सबस्क्रायबर्स वाढलेत, त्यांच्यासाठी मी दाखवतो हा आपला गावातला घर. तर सो आता इथे कुठेतरी आपल्याला आंबा लावायचा आहे, चेक करूया आपण कुठे लावू शकतो. ही जागा परफेक्ट वाटते बघा, हे असं घर आपलं, इथे लावून टाकू तुम्ही आता मध्येच. हां इथे.
तर मित्रांनो, ब्लॉग एंड केला पण परत चालू केला, कारण आपण चाललो आहे आपल्या तळा तालुक्यातल्या हिडन जिममध्ये, जिकडे खूप भारी वडापाव भेटतो. आता तुम्हाला वाटेल की तळ्यातला सम्राट वडापाव नाही, अजून एक आहे, तिकडे जाऊनच काय तुम्हाला एक हिंट देतो मी, तो आहे मांदाड साईडला. तर तो लेफ्टला आहे की राईटला ते तुम्ही ओळखा, कमेंट करून सांगा इथेच पटकन पुढे बघण्याआधी की कुठच्या वडापावबद्दल बोलतोय मी. खूप भारी वडापाव भेटतो, वडापाव आणि चहा. हा हा काका आहेत ते आणि काकी पण आहेत, ते दोघं पण एकदम मस्त बनवतात. तर तुम्ही एक गेस करा कुठे जातो आम्ही. तर तोपर्यंत मी तुम्हाला काही सिनेमॅटिक व्ह्यूज दाखवतो, ते एन्जॉय करा. तर आलो होतो आपण आता काकाकडे, हाच आहे तो वडापाववाले काका, ते कोड्याचे. चाललो आता आपण परत, कारण की झालं असं की काकांकडे वडापाव नाही आहेत, पाव संपलेत आणि चहा पण नाही आहे, कारण दूध संपलं आहे. सो हे दुसऱ्यांदा आलं आमच्यासोबत की आम्ही इथे आलो एकदम आवडीने आणि आम्हाला काही भेटलंच नाही. मग आता आम्ही जातो भालगावला. सो चला आता आजू जरा कॉलवर बोलतोय, मग निघू आपण इथं. भालगावच्या पुलावरती पण एक आहे वडापावला, म्हणजे भालगाव साईडला तिकडे जंजिरा साईडला जाताना जो आहे ना रस्ता, त्या साईडला एक आहे वडापावला, तर तिकडे जाऊया आता आपण. तो तरी असेल, तो पण चांगला बनवतो, मस्त बनवतो वडापाव तो पण. तिकडे जाऊन खाऊया आता आपण चहा आणि वडापाव, लाजवाब. तर आता आपण आलोय भालगावच्या इथे, तर बघूया इथे तरी आहे की नाही. तर फायनली आपण वडापाव खाल्लेले आहेत मित्रांनो आणि घरातल्यांसाठी पण पार्सल घेतलेत. तर आजचा हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. तर मी अपेक्षा करतो तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, आणि आवडला असेल तर नक्कीच ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण तुमच्या शेतामध्ये आंबे लावा, आणि काय नंतर आंबे आले की तुम्ही पण तुमचे आंबे खा आणि एन्जॉय करा, मी पण आमचे आंबे खातो आणि एन्जॉय करतो. <laughs> चलो bye, take care.
Feel Maharashtra, feel Maharashtra, feel Maharashtra, feel Maharashtra, feel Maharashtra, feel Maharashtra, feel Maharashtra.